नर्मदे हर, हर हर नर्मदे. कालच्या भागात आपण पाहिले, पराशर मुनी आणि मत्स्यगंधा यांची भेट होते व सृष्टी कल्याणार्थ मत्स्यगंधेस त्यांनी तिच्या पित्याच्या परवानगीसाठी माहिती विचारली. पण तिचे या जगात कोणीच नव्हते. तिचा जन्म माशाच्या पोटी झाला असे तिने सांगितले. सृष्टी कल्याणार्थ पराशरांच्या पुत्राला जन्म देण्यास ती तयार झाली. अशा प्रकारे पराशर आणि मत्स्यगंधा यांच्या पोटी वेदोनारायण व्यासांचा जन्म झाला. बालसूर्य जसा काही वेळातच तरुण होतो त्याप्रमाणे पाहता पाहता ते 10-12 वर्षाचे झाले. एके दिवशी वेदव्यास आपल्या माता पित्याला नमस्कार करून म्हणाले, आपण उभयतांमुळे मी हे विश्व पाहू शकलो, पण आता माझ्या या जन्माचे कल्याण कशाने होईल ते मला सांगावे. असे म्हणताच पराशरांनी वेदव्यासांना आलिंगन दिले आणि सांगितले, तू नर्मदा किनारी जाऊन आत्मज्ञान प्राप्त करून घे. तोवर पराशरांनी सर्व गुह्यविद्या, शास्त्र, मंत्र व्यासांना दिलेले होते. आपला पुत्र आपल्याला सोडून जात आहे म्हटल्यावर मत्स्यगंधा भावविभोर झाली. पण तू जेव्हा कठीण काळी असशील, केव्हाही माझी आठवण काढशील, त्यावेळेस माते मी क्षणात तुझ्याजवळ येईल, अशा प्रकारचे वचन वेदव्यासांनी मत्स्यगंधेला दिले. त्यावेळेस मत्स्यगंधा म्हणते की बाळा, पुत्रासारखा स्नेह करणारा अन्य कोणी नाही, सत्यापेक्षा मोठा धर्म नाही आणि असत्यासारखे मोठे पाप नाही. या तीन गोष्टी लक्षात ठेव. तू तपसाधनेस चालला आहे आणि माझा कार्यभाग आता संपला आहे. मला पतीही नाही आणि पुत्रही नाही. तेव्हा पराशरांनी तिच्या मस्तकावर हात ठेवून सांगितले की सृष्टी कल्याणार्थ धर्मशास्त्र परंपरा पिढ्यानपिढ्या चालत राहावी म्हणून तुझे योगदान फार मोठे आहे, पण तू शरीराने मात्र कुमारीच आहेस. शंतनू नावाचा कुरुवंशातील राजा तुझा पती होईल, असे सांगून ते गंगा किनारी तपसाधनेस निघून गेले. वेदव्यास नर्मदा किनारी आले व मत्स्यगंधा पुन्हा सर्व गोष्टींचे विस्मरण होऊन समुद्रात निघून गेली. प्रत्येक जीव हा नियंत्रित शक्तीचा एक बाहुलाच असतो. त्याचे सर्व व्यवहार करून घेणाऱ्या त्या नियंत्रित शक्तीच्या दोऱ्या मात्र अदृश्य असतात. जणू कळसूत्री बाहुल्यांचा खेळच होय. म्हणून आपण त्या अदृश्य पण सर्व दृश्य जगताला चलायमान करणाऱ्या शक्तीचे चिंतन, मनन, स्वामित्व मान्य करावे. स्वतः तटस्थ राहून आपापली भूमिका पार पाडावी. असो. त्यानंतर वेदव्यास नर्मदा किनारी आले.
मातेप्रमाणे तिला बिलगले. या बालकाचा तू स्वीकार कर असे म्हणून भावविभोर झाले. नर्मदेची स्तुती करणारे नर्मदाष्टक त्यांनी तिच्या तीरावरच रचले. प्रसन्न होऊन नर्मदेने व्यासांना आशीर्वाद दिला. तुझ्या लेखणीच्या सामर्थ्याने अखिल सृष्टीत अंतापर्यंत मार्गदर्शक ठरतील असे वेद, शास्त्र, मंत्र, धर्ममार्ग, राजमार्ग सर्व विषयावरील लेखन व्हावे. त्यानंतर नारद व गालव ऋषी यांनी बरीच युगे रिकामे असणाऱ्या व्यासगादीवर समारंभपूर्वक व्यासांना बसवले. या सर्वांस मी पात्र नसून माझ्या नर्मदा मैयाच्या आशीर्वादाने हे शक्य झाले आहे. तिचा वरदहस्त होता आणि राहील. म्हणूनच व्यासांनी नर्मदा तटावर मोठ्या आनंदाने एक शिवलिंग स्थापन केले. तेच हे व्यासेश्वर तीर्थ होय. या शिवलिंगाच्या प्रतिष्ठापनेस सर्व मुनी, ऋषी, देव, गंधर्व उपस्थित होते असे वर्णन नर्मदा पुराणात आढळते. हेच तीर्थ द्वीपेश्वर या नावाने देखील ओळखले जाते. 18 पुराणांचे अधिकर्ते वेदोनारायणांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी आधी आपण जमिनीवर माथा टेकवू. वेदव्यासांची पावले कधी काळी या मातीच्या कणांना स्पर्शून गेली असतील. त्या मातीचा टिळा आधी कपाळी लावूया आणि मग व्यासेश्वर शिवलिंगाचे पूजन करू. अगदी शांतपणे व्यासेश्वरांचे ते तेज या वातावरणामध्ये अनुभवू. नर्मदे हर, हर हर नर्मदे.